जय महाराष्ट्र. माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची शेवगाव नगरपालिकेच्या प्रचारानिमित्त आज संध्याकाळी सायंकाळी 8 वाजता सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांनी आपल्याला सभा दिली होती, परंतु विमानाच्या व्यस्ततेच्या कारणामुळं त्यांना शिर्डीला यायला उशीर झाला आणि शिर्डीला ते 8:30 वाजता 9:30 वाजता पोहोचले आणि त्यानंतर संगमनेरची सभा करून शेवगावला बाय कार येणं शक्य नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आज जी सभा आपण घेतली होती, ज्याचं आयोजन केलं होतं, ते आपल्याला सभा कॅन्सल करावं लागली. परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला परवा 29/11/2025 दिनांक सकाळी 10 वाजता खंडोबा नगर इथं परत आपल्याला सभा दिली आणि ते परवा आपल्या सभेला येणार आहेत. म्हणून मी सगळ्या नागरिकांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने यावं, मुख्यमंत्र्यांच्या माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणीने यावं, कारण परत आपल्याला त्यांनी जी सभा दिली तो आपला उत्साह द्विगुणित करण्यासाठी त्यांनी सभा दिली. निश्चित आपण सगळ्याच्या आशीर्वादाने हे विलक्षण आणि हे सगळे शिवसेनेचे सीट जिंकणार आहेत, म्हणून परत एकनाथ शिंदे साहेब आपल्याला परवा येऊ राहिलेत, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी एवढी मी आपल्याला विनंती करतो आणि आपण परवाच्या सभेला मोठ्या संख्येने यावे. जय महाराष्ट्र.